परंतु गेली पन्नास वर्ष ग्रामीण साहित्यामध्ये मी काम करतो आहे. ते अनुभव सांगायचे झाले तरी एक दीड तास जाईल, परंतु मला वेळेचं भान आहे आणि मी ते पाळणार आहे. मी काही मुद्द्यांवरती बोलणार आहे. माझ्याकडे लेखी भाषण आहे, मी बोललो तर ते दीड तास चालेल, परंतु मी तसं करणार नाही, कारण तुमच्या बसण्याची क्षमता मला माहीत आहे. वक्त्याने किती बोललं पाहिजे याचं भान मला आहे आणि मी ते ठेवीन. ग्रामीण साहित्याला मोठी परंपरा आहे, मोठा इतिहास आहे, परंतु मी सत्तर वर्षामध्ये जे अनुभवलं आहे तिथून मी सुरुवात करतो आहे की रवा दिघे असतील, व्यंकटेश माडगुळकर असतील, अण्णाभाऊ साठे असतील, गदी माडगुळकर असतील, शंकर पाटील असतील, दमा मिरासदार असतील, भास्कर चंदनशिव असतील, रा र बोराडे असतील, आनंद यादव असतील, हे सर्व लेखक मी वाचलेले आहे. मला ते अभ्यासक्रमामध्ये होते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की मला यांच्याबद्दल उत्सुकता होती की हे कसे असतील, लेखक कसा असतो. मी खेड्यामध्ये राहणारा माणूस आहे, शेती करणारा माणूस आहे आणि शेती करीत असताना आपणही काही लिहून पाहावं का, यांच्यासारखं आपल्याला जमेल का, म्हणून मी तो प्रयत्न केला. आणि आनंद यादवांची इंजिन नावाची जी कथा होती त्या कथेमधले जे पात्र होते, त्या कथेमधला जो गडी होता तो मला माझ्या शेतामध्ये राबणारा गडी दिसायला लागल्यानंतर मी माझ्या गड्यावरती लिहिलं आणि मी ग्रामीण साहित्याची निर्मिती एकोणावीसशे बहात्तर पासून तो आज तागायत करतो आहे. सुरुवातीच्या काळामध्ये लेखक लिहित असतो त्यावेळी त्याच्यावरती कुणाचा ना कुणाचा कुणा साहित्यिकाचा प्रभाव असतो, कुठल्या संघटनेचा प्रभाव असतो. माझ्यावरती पूर्वासुरीचे जे लेखक आहे त्यांचा प्रभाव होता, परंतु नंतरच्या काळामध्ये माझ्या असं लक्षात आलं की तुला मनोरंजनासाठी लिहायचं नाहीये, तुला प्रबोधनासाठी लिहायचं नाहीये, तर तुझ्या अवतीभोवती जो परिसर आहे त्या परिसरातला माणूस जो जगतो आहे त्याचा जे अनुभव आहे ते अनुभव त्याच्या समस्या घेऊन तुला लिहायचं आहे, त्या साहित्यामध्ये मांडायचे आहे. गेले पन्नास वर्षामध्ये मी ते केलेलं आहे. लेखकाने ठोस भूमिका घेऊन लिहावं का, तर निश्चितपणाने माझं असं मत आहे की कुठली तरी एक भूमिका घेऊन लेखकाने व्यक्त झालं पाहिजे. लेखक आणि विचारवंत हे समाजाला दिशा देण्याचं काम करीत असतात आणि त्यांनी ते निर्भीडपणे केलं पाहिजे या मताचा मी आहे. साहित्य हे समाजहिताचं आहे. साहित्याचं प्रति-, प्रतिबिंब, समाजाचं प्रतिबिंब हे साहित्यामध्ये उमटत असतं हे आपण म्हणतो. वाचाल तर वाचाल हेही आपण म्हणतो, परंतु आपण किती वाचतो सर याची एकदा आपण शहनिशा केली पाहिजे. मी लेखक आहे, मी कवी आहे, मी किती लेखकांची पुस्तकं वाचतो, मी कवींची किती पुस्तकं वाचतो, मी वाचत नाही.
माझ्यासारखे अनेक लोक आहेत. मी लिहितो हे प्रमाण, मी लिहितो जो शब्द लिहिला ते प्रमाण, अरे पण तू टला टन फला प जुळवला हे कसलं प्रमाण? तू त्याची आराधना केली पाहिजे. कविता ही सहज येत नाही. निसर्ग कविता लिहावी नादो महानोरांनी, निसर्ग कविता लिहावी बाबासाहेब सौग सौदागर यांनी. मला प्रश्न पडतो, त्यांच्या कवितांमधले काही शब्द जे आहेत ग्रामीण बोलीतले, हे शब्द मला कसे माहीत नाही? इतका यांचा अभ्यास आहे. पन्नास वर्षामध्ये मी ही कविता लिहिली आहे. कवीने ठोस भूमिका घेऊन लिहिलं पाहिजे. मी लिहिलं, मी त्याचा मागोवा घेतला, खरंच मी लिहिलं का? मी भूमिका घेतली का? मी निर्भीड आहे का? तर आहे. मी थेट शासन व्यवस्थेला सर प्रश्न विचारलेले आहे. ज्या ज्यावेळी शेतकऱ्यांवरती अन्याय झाला, शेतकरी कर्जा कर्जापायी आत्महत्या करतो आहे, त्यावेळी माझ्यातल्या साहित्यिकाने जागा झालं पाहिजे, लिहिलं पाहिजे. आणि मी लिहिलं. या देशातल्या कृषी मंत्र्याला मी प्रश्न विचारला कवितेमधून, साहेब आमच्या शेती मातीच्या गणितात काही चूक आहे? साहेब आमच्या शेती मातीच्या गणितात काही चूक आहे का? तुमच्याच हिशोबात काहीतरी मेक आहे. आम्ही तुमचे तुम्ही आमचे नुसती शब्द फेक आहे. आम्ही तुमचे तुम्ही आमचे नुसते शब्द फेक आहे. शेतकऱ्याशी वागणं तुमचं कुठं साहेब नेक आहे? नाही पिकवीत आजपासून आम्ही शेतात बाजरी गहू, नाही पिकवीत आजपासून आम्ही शेतात बाजरी गहू, कारखान्यातल्या नटबोल्टांनी पोट कसं भरतं पाहू. साहेब तुमच्या पोकळ गप्पांनी गणित कसं सुटेल? साहेब तुमच्या पोकळ गप्पांनी गणित कसं सुटेल आणि शेतात नाही पिकलं तर भूक कशी मिटेल? म्हणून म्हणतो साहेब, साहेब तुमच्या पोकळ गप्पांनी गणित कसं सुटेल आणि शेतात नाही पिकलं तर भूक कशी मिटेल? म्हणून म्हणतो साहेब आपण असं करून पाहू, म्हणून म्हणतो साहेब आपण असं करून पाहू, आमच्या हाती लेखणी तुमच्या हाती नांगर एकदा तरी देऊन पाहू. साहेब उन्हात शेत नांगरताना घाम तुमचा गळू लागेल, साहेब उन्हात शेत नांगरताना घाम तुमचा गळू लागेल आणि चुकलेलं गणित आमचं आपोआप सुटू लागेल, चुकलेलं गणित आमचं आपोआप सुटू लागेल. जोपर्यंत शेती मातीच्या वेदना आणि दुःख राजकीय व्यक्तींना कळत नाही तोपर्यंत मला वाटतं ती दाहकता, ती धग येणार नाही. आम्ही कर्जमाफीकडे डोळे लावून बसलेलो आहे सर, परंतु आमची कर्जमाफी वर्षानुवर्ष तशीच पडून आहे, का होत नाही ती? आणि मला चीड येते साहेब आमच्या शेतकरी बांधवांची, हे इतके शांत कसे अगदी फासावर जाईपर्यंत शांत राहतात. इतकी शांतता मला सहन होत नाही, हे सोशिकपणा मला सहन होत नाही. आणि म्हणून मी लिहिलं आहे, अरे धत तुमच्या जिंदगानीवर, अरे धत तुमच्या जिंदगानीला जातं कुणी हसून, अरे धत तुमच्या जिंदगानीला जातं कुणी हसून, असे कसे नेबलट झाले बसले हात बांधून. उचला शेतकऱ्याचा आसूड घेऊन ज्योतिबाचं नाव, अरे उचला शेतकऱ्याचा आसूड घेऊन ज्योतिबाचं नाव, आणि पाहू कसे देत नाही शेतमालाला बांधून भाव.
शेतकऱ्याचा असूड तो उगारल्याशिवाय ही गोष्ट सहज शक्य होणार नाही. शेत लेखकाने निर्भीडपणे लिहिलं पाहिजे. आज समाजामधलं जे वास्तव आहे हे वास्तव मी पाहतो आहे, तुम्ही सगळे पाहतात, पण विचारवंत आणि लेखकांची जबाबदारी आहे की त्यांनी त्यावर भाष्य केलं आहे, केलं पाहिजे. आम्ही सगळेच गप्प बसलेलो आहोत, काहीच बोलत नाही आम्ही. आम्हाला चीड येत नाही का? आमच्या संवेदना बोथट झाल्या आहेत का? काय आहे, का बोलत नाही? कुठपर्यंत हे चामडी बचाव धोरण आम्ही स्वीकारणार आहोत? राज्यामध्ये चाललेला गोंधळ जर पाहिला तर आमचे विठ्ठल तात्या संधान आता या ठिकाणी समोर बसलेले आहेत, त्यांनी आपल्याला सर्वांना नमस्कार केला. ते असं म्हणतात की बदलतात ऋतू तसे माणसंही बदलतात, बदलतात ऋतू तसे माणसंही बदलतात आणि क्षणिक सुखासाठी कुणालाही बिलगतात. तत्व सोडून, निष्ठा सोडून आपण वागतो आहोत का? याचंही भान आपल्याला आलं पाहिजे. आणि ते भान देण्याचं काम, समाजाला दूरदृष्टी देण्याचं काम, समाजाला भरकटलेल्या समाजाला ठिकाणावर आणण्याचं काम हे लेखकांनी करायचं आहे, हे कवींना करायचं आहे. या समाजाचं जे वास्तव मी पाहतो आहे ते वास्तव पाहत असताना खूप अंधारून आलं आहे सर. या अंधारलेल्या परिस्थितीमध्ये मला सुरेश भटांची कविता आठवते आहे. उशक काल होता होता काळ रात्र झाली, अरे पुन्हा आयुष्याच्या पेटवा मशाली. आता ती वेळ आलेली आहे. साहित्यिकांच्या लेखणी आता मशाली झाल्या पाहिजे आणि हा अंधकार जो आहे तो उजळून निघाला पाहिजे. इथला जो भयभीत झालेला माणूस आहे तो निर्भय झाला पाहिजे. हे जग सुंदर आहे, हे जगणं सुंदर आहे, हे सांगायचं असेल तर सकस आणि कसदार अशा साहित्याची निर्मिती करायला हवी. आपल्या घरामध्ये देव्हारा आहे, आपल्या घरामध्ये टी व्ही आहे, आपल्या घरामध्ये पुस्तकं नाहीत सर. ती पुस्तकं आपल्या घरामध्ये असली पाहिजे. पुस्तक वाचलं तरच मस्तक ठिकाणावर येईल. म्हणून लेखकांनी लिहिलं पाहिजे, कवींनीही लिहिलं पाहिजे. आणि आज जरी आपण कुणी वाचत नसेल तर भविष्यात पुन्हाही मोबाईलकडे गेलेली जी पिढी आहे ती पुन्हा वाचनाकडे येईल, पुन्हा पुस्तकांकडे येईल, असा आशावाद मी या ठिकाणी व्यक्त करतो. आज या एक दिवसीय साहित्य संमेलनाचं संमेलनाध्यक्षपद मला दिलं आणि माझा मोठा सन्मान केला, त्याबद्दल मी आयोजकांचे मनापासून आभार मानतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.